जीएम संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे संस्थापक माननीय बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व पुढे महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी सन अठराशे एकोणसत्तरला रायगड येथे शोधून छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली शिवजयंती साजरी केली व पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या पद्धतीने अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या तत्वानुसार भारतीय राज्यघटना निर्माण केली आहे आणि भारत देशाला एक संघ ठेवला आहे असे बोलून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन करून तमाम भारतीयांना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधीचा शोध लावून पहिली शिवजयंती साजरी केली व पुढे जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, हे स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्वाच्या आधारे एक भारतीय संविधान निर्माण करून सर्व भारतीयांना एकसंघ ठेवण्याचं काम केलं व आजच्या तीनशे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व मित्रपरिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी प्रमुख उपस्थिती जीएम संस्थेचे संस्थापक माननीय बाळासाहेब वाघमारे, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, कनिष्क वाघमारे, यशपाल कांबळे, निशांत वाघमारे, नेहाल क्षीरसागर आदी उपस्थित होते.